घराचा घरपण हरवला, तीच बाई डोकावट बाई. आणि त्याच उमऱ्यावर रवान घडी बसयता तोच शव भास्कर ज्योतिषी. नावाप्रमाणे मी सुद्धा भास्करच जातो. आता ज्योतिष म्हणजे काय? तुम्ही म्हणशात ह्यो काहीतरी पंचांग बिंचांग बघून सांगत असतो. पंचांग बिंचांगात बरू सांगी मिया, पण आता आता सांगणंही नाही, कारण पंचांगात तसा केला तसा. हे बघा, हे ऐतशे येऊन माझ्या पुढ्यात बस आणि म्हणाले ज्योतिष बुवा, बघा खूप खटपट करतोय पण काय जाणार. म्हणा पंचांग उघडलं, चाललंय आपलं, चाललंय आपलं पुढे, पण ह्यांची काय नड गावात तयार ना. म्हटलं आज पर्याय असा कधीच जाऊ ह्या भास्करान पंचांग कोणाचा सांगू म्हणा. तसंच काय केलं, त्या पंचांगासून परत पाठसून पुढे येत येत येतय म्हणासर पहिल्या पानार येईल बंगला बघतय तर काय पंचांग आता गेला वर्षीचा, ह्यांची नड कशी गावतली. म्हणा तेव्हापासूनच ठरवलं ह्या पंचांग बिंचांग या भानगडीत पडायचा. आता ह्यो ज्योतिषी नामांकित झालो एकाच कारणामुळे, ती म्हणजे नक्षत्रा. ही बघा, सगळा चालला आता नक्षत्रांचे लेणे. हो ह्यांचा दोष नाही हो, ह्यांच्या आवशी बापाशी खयच्या नक्षत्राक तो दोष हो. ह्यांका दोष देऊन मी कधीच नाही पोरांका दोष दिला. तुम्ही आरड मारा नाही तर तू येले घाला तो बघ चाललो. सगळं दोष नक्षत्रांचं. नक्षत्रा बरी तर सगळा पुढचा बराच जाताना. नाही तर आपण म्हणतो ना खयच्या नक्षत्रात जन्माली तात्ता म्हणा. ह्याचो सगळ्याचो अभ्यास केला आणि आज जा काय ज्योतिष सांगत ह्या त्या 27 नक्षत्रा जीवा ती नक्षत्रा अवती भोवती माझ्या विरोध असतात, कारण आता पर्याय त्यांचा सुद्धा नाही.
कारण का माझा चालला त्यांच्यामुळे आणि त्यांचा चालला माझ्यामुळे. म्हणून यो यो भास्कर ज्योतिषी या पंचक्रोशीत प्रसिद्ध. मी जा जा सांगतोय ता पर्या खराच चाललेला. कारण या सगळा कोणाच्या जीवात तर त्या नक्षत्रांच्या जीवात. म्हणा तुमकाय सांगतो, तुमची काय जरी नड असती भास्कर येईल, तुमची गडी बरोबर बसयत. आज काय जाताला उद्या काय येताला या सगळा मी नक्षत्राच्या जीवात. म्हणून आज माका निरोप घडे सुनीला पिंगोळेतसून काशीत काशीत खंय जातय काशीत काशीतसून निरोप इला. कारण याच काशीचा भविष्य कथन करू या या भास्कर ज्योतिषाक बोलयलेला. मी या पहिले कोणाचे पैसे बिशे घेणार, काम झाला काय पैसे मग हे मी काय सांगणार नाही, काम झाला काय बरोबर देतात. हे बघा बोलायला त्या काशीचा भविष्य कथन करू यो भास्कर ज्योतिषी लवकरात.